बाहेर संध्याकाळचं वातावरण झालंय आमच्याकडं आणि बसली या लुगडं ही निसली, निळ कानातलं ही घातलंय, कसं दिसतंय या. आता एक जणीन तर आलेली मला सारखी म्हणते म्हातारी झाली तरी हिला हाय ना नटायचं पडलंय, म्हातारी झाली तरी म्हातार म्हातारपणात चळ भरलाय नटायचा. होय भावा बहिणीनं, एवढी म्हातारी झाली वय मी, हा चळ भरलाय म्हणती मला नटायचा चळ, लाज नाही लज्जाला. आणि कब्जा केला तर प्रत्येक जण म्हणतंय हिला बाहेर काढा बाहेर काढा. पूनमताई कशी काढावी बाहेर, का बारीक लढदा आहे वय त्यो बाहेर काढायला, नाजूक हा नाजूक लढदा आहे का बाहेर काढायला. भाऊ बहिणीनं जिथं जाईल तिथं हो का कुठं बी म्हणजे जिथं जाईल तिथं आणि ती पुढं नाचती आपल्या पुढं आपल्या पुढं रुबाब करती, त्या बेडवर बसलं तिथं यायचं बसायचं, इकडं सोप्या बसलं इथं यायचं बसायचं आणि रुबाब करायचा आणि बघू मला कोण बाहेर काढतंय आणि बघू मला कोण बाहेर काढतंय, असं आहे बघा सारखं चालू. काय बोलायचं असल्या बायाला. आता मगाशी लाईव्ह चालू केलं होतं तर काय लाईव्हला तिने नाटकं केली, समोरच येऊन काय नाचती काय काय थेरच करती आणि ती कब्जा आणि बघू मला कोण बाहेर काढतंय, असंच चालू आहे बघा सारखं. हो का हो का तुम्हाला काय म्हणलं मी, जिथं तिथं कब्जा आहे, हाय का. खायचं पियाचं परातभर भात खाल्ला, परातभर भात खाऊन काय
ए गप गे, मोबाईल एक तर बंद पडलाय, टेन्शन आलंय मला. तुझं काय ग?
हाय का. हो का बघा पावर, बघा पावर, हिचा पावरच काढते की.
फुटा हुआ है सैयारा तू,
हो का चष्मा लावायला चष्मा सुद्धा वा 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 वा. आणि काय ते डेरिंगच काय व्हिडिओ काढते आमच्या पुढं काय काय.
सैयारा तू बदला नहीं है मौसम जरा सा.
अयो बेड सुद्धा माझं भावा बहिणीनं ही बाई आहे ना साधी नाही वा.
तुला लईच मांदरले करायला लागली ग.
कसं
गुदगुल्या भाजवती काय?
जाड्या माणसाला गुजऱ्यात भाजवायच्या भावा. हिच्यावर काढताच काढणार की मी पण हिच्या.
आता मी आता मी बाई.
आता सुट्टी नाही. काठी आण का?
काठी उठून देत नाही. ए, काठी आण, काठी. काय लय मस्त. हिला मी मारणार की भाऊ बहिणीनं. तिने किती बी नाटकं करू दे, काय बी होऊ दे माझं, पण ही माझ्या हातून आहे ना रोट खाणार की. तिने माझी पोती ओळखली ती व पागल आवरत.
पण चावती तू, मग पागल तू का मी? एवढ्या विचार कर.
तुला मी आज दुपारपासून काय सांगितलंय, मला तू चिडवायचं नाही.
हिला लावू का मी सगळी ताकद माझी मी?
हा, लाव.
अं? लाव लावू का? थांब बस.
फोन द्या. थांब, थांब. थांब. फोन धर. अय्यो. फोन द्या, फोन द्या, फोन द्या. खाऊन खाऊन मान झालाय.
मी का तू मान झालाय?
सारखी मला म्हणते.
म्हातारे झालेले म्हाताराळे. तिकडे.
थांबा, हिच्याकडे बघतीच भाऊ बहिणी.
हे रे.
हल लापाट.
अरे तूच आहे लापाट.
कोट घ्यावला.
कुठे घ्यावला तुझीच आहे.
अयो शिवने, अगं मला कस तरी व्हायला लागले. शिवने,
जाणार पाणी होते जे.
शिवने इकडे.
डसा डसा डसा.
काय? अयो.
कुशाला मारते बायाला का? धावू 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 मांजरीनी म्हणी बच करते आणि चावते.
शिवने.
अ?
अयो अयो, माझा बीपी वाढला काय बघ. मला तर कस तरी व्हायला लागलं.
माझा मोबाईल बंद पडला मग फायदा घ्यायला लागली काय माझं?
फदोला रेडा.
तूच आहे रेडा रिडकी कटाळी कटाळी रिडकी.
अयो अयो अयो.
पाण्याची पोरे.
ए जाऊ नको ग,
ए पाणी पाणी
अजिबात जाऊ नको. ए चला बाहेर चला, घेऊन द्या तिला, कब्जा करू द्या तिचं. मी बघते तिला बी आहे ना. आता मी जरा तब्येत नाही माझी बरोबर, पण तुला बघणार की.
येतं का बदोल्याला पळाय?
अगं नको आणि मम्मी राहू दे, कशाने मारते?
तुला माहित आहे मला हाणल्या का मांजरीमध्ये चावती या बोक्याच्या अवलाद बदुला रेडा बघुलाच घालेल का तुला असल्या मेंढ्याची कटाळी.
तिने मला किती हाणलंय घरात. असल्या मांडीचा. ओय मम्मी गपकी, अगं गपकी लागल.
मला
मला दगडे हाणते होय, मला दगडे हाणते. हम्म?
थांब गे.
अगं बाया
येडं झालं, येडं झालं, येडं. थांब गं. मला चप्पल घालू दे, मग तुला सांगते. काय
शिवणे उशान शिवणे
किती मारलं ग?
ओखीने माझ्या शिरावर दगड हाणलाय.
किती मारलं ग मला?
येऊन दे. माझ्या शिरावर दगड हाणलाय ह्या डोलीनी.
मला किती मारलं, किती मारलं मला?
अयो
काय ग?
काय बाई यांचे भांडण करावं.
अयो, हो मला मांजरीनं कसलं बोच काढलंय, रक्त काढलं. हो दाखव की दाखव. हक ये इकडे. हक इकडे की.
काय ग दम देते आम्हाला?
हक बघा किती रक्त काढलं माझं आहे का? माझं रक्त जास्त पण मला मारलं ना तू.
ए ढोले फताडे, ए ह्या फताडीला सांगा रे कुणीतरी.
हा? हा? हा?
नवरा गेला की माझ्या मागं लागते, नवरा गेला की
जा. ए, हिला हाकला रे, धरा. अगं तुमच्या आईला मारली ना त्यांनी. थोबडा बघत बसा माझी.
आता काय म्हणावं बाई तुम्हाला, काय कळतच नाही आम्हाला. आमच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायचं तुमच्या नादात.
हो, नाही तर लय अभ्यास करणार आहे घरात, नाही तर बाहेर उठून आले दहा तास झालं अभ्यासाला बसलेले आहे अभ्यासाची पोरगी.
मग मग आम्हाला अभ्यास करते.
काय काय अभ्यास केला मला दाखव ग. तू शाळेत आल्यापासून तू इथं बसली, काय काय अभ्यास केला दाखव बरं. बघू तुझ्या अभ्यासावर किती परिणाम झाला भांडणाचा, बघू दे मला बी.
हा
दाखव काय बघू किती किती लिखायली.
बघ हो बघ, हे सगळं हेच आहे.
ए बाई फुकटे पैसा नोटा मोजात नोटा माझ्या लेकरांना शिक्षणासाठी.
ए ए मग तुझ्या लेकर तुझ्या लेकरांना म्हणलं का अभ्यास करू नको, म्हणजे तुलाच किती ताव आहे का?
तू काय मोकळी आहेस, मोकळी मोकळी.
येते माझ्याकडे मारती हाणती.
मग तू तू माझ्या घरात का सगळीकडे कब्जा करून बसते? मला मला वागायची वावरायची सुद्धा मुश्किल आली.
मग तुला म्हणलं काय तू बसू नको म्हणून?
जिथं जाईल तिथं हाईच असा लोद्या पसरलेला.
आणि तुला तुला लॉ दिलेला म्हणलं नाही तू याची पसर म्हणून.
हा लोद्या मला झोपायची सुद्धा माझ्याच घरात राहून मला झोपायची सोय झाली.
लॉ दे. तुला म्हणलं काय येऊ नको, बसू नको, झोपू नको म्हणून.
हा माझ्याच घरात राहून.
बहीण खुर्ची बसली बसली किती तर भांडणं काढते, बेडवर बसली किती तर भांडणं काढते, पलंगावर बसली किती तर भांडणं काढते, खाट्यावर बसली की मग इथं भांडणं. मग कुठं जायचं म्या?
पण काय तुझी गरजच नाही ना बसायची.
मग कुठं जाऊ मी?
जायचं नवऱ्याचं तिथं, तुझ्या इथं तुझ्या घरी काय तू घेतलेलं आहे तिथं जाऊन बसायचं.
जाणार नाही मी, जाणार नाही मी. सांगितलं नवरा असतो पण इथं हलणार नाही. काय म्हणणं आहे तुझं?
मग हे काय अशीच तुला मी करणार हुळहुळ कुळकुळ मुंगळा पळी पळी त्या.
हा मग मी मी तर तुला एवढे रेटा नाही ना, तर तुला जर हा नाही गेली ना,
मला काय बी होती पण तुझी मात्र घाबरगुंडीच मी करणार आहे. हा
हा नाही जर गेली ना बघा करत पडशील अशी शिवले पिले असं करती दहा पाल्यावानी.
हा हो. तुझा श्वास फीस गुतल, तुझा श्वास फीस गुतल. हा श्वास श्वास फीस गुतल तुझाच, तुझाच विचार कर.
मला त्या गोळ्या चालू,
हा नाही तीच म्हणलं तुझाच विचार कर. दगड हाणतीच वय माझ्या दारात येऊन मला दगडी हाणतीच वय तू.
मेंदूच्या गोळ्या चालू ते मेंदू मेंदूच्या गोळ्या. आणि मग काय तुझ्या दारात आली मग काय तू लायसन काढलं काय?
जरशे
होय आम्हाला हाणायला रक्त येस तोपर्यंत. होय ग
जर्शीनी जर्शीनी मला दगड घातला काय जर्शी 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 म्हैस रेडी.
कालवडे, कालवड, म्हैस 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 घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी
त्या रेडीला इथं गेलाय ते तुझा नवरा टोनगा सोडून आता माझं तोंड नाही चांगलं. आणि पागल खाण्यातच इस्पितळात भरत करावं लागल भरती हे रेडा.
म्हैस घोडी म्हैस घोडी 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 म्हैस
तो काय का पागल झालाय पागल.
घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी म्हैस घोडी म्हैस.
शॉकची गरज आहे शॉकची रेड्याला. या
नुसतं बॉम्बाल भ्या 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 करतय नुसतं सारखं येड लागलं.
रेडा खातोय पितोय आणि हाताने करून खातोय ती बी नसलं काय काय नाही दिसलं की.
हो हातानेच करून करणार, हाताने मी करून करणार.
ह्याच्या आधी हात मोडलं होतं रेड्याचा, आता आहे ना जणू काय नवऱ्याने बाजार भरून दिलाय महिन्याचा.
ह्याच्या आधी मी केलं होतं पण तू ए ह्याच्या आधी ह्याच्या आधी मी करत होते पण तू कधी सांगितलंच नाही मी केलेलं.
हो आता सांगितलं, आता कौतिकाने करतीस म्हणून सांगतीय.
घोडे माझा मोबाईल बंद पडलाय ग.
फोडूनच टाकते थांब,
माझा मोबाईल शंभर टक्के असलं तर एक टक्क्या येतोय ग.
तुला फोडूनच टाकते फोडून.
टाक बरं, तुझा राहील का तुझा?
हम्म. माझ्याला हात लाव का तुझा कुंडकाच पाडते,
आणि माझ्याला बी हात लाव बरं, तुकडाच करते मी पण,
कुंडकाच पाडते.
तुकडाच पाडेल. काय बघते काय बाजरीने आणि माझ्याकडं?
बघते किती
जर सका
आईला दाब की.
भांडताय.
हा
हा दाबते ना, सगळ्यांना दाबते मी. मला सांगा दाब.
मग कुणाला सांगायचं? कोण हवंय बाप तुझा? बाप गेला की माझ्या मागं लागते ही हात धुवून.
कौतिक आलंय ना ते नवाल,
Bye bye
कशाला यायचं ग तू इकडं?
नवाल आलंय
bye bye.
नवाल. तिचा नवरा सोडून गेलाय तिला, तिचा नवरा सोडून गेलाय तिला.
ए मी नाही आली, माझ्या नवऱ्याने तर घातलंय मला.
इथं नवरा उपकार केले तर तिच्या नवऱ्याने. ते कसं
अगं आज नाही, आज नाही उद्या जाईनच ग मी माझ्या घरी.
हा हा
आज नाही उद्या मी माझ्या घरी जाईनच. मी काही तर कायमची तुझ्यापाशी घर बांधून नाही राहिला आली, कळलं का?
मग चल की निघ आता, कशाची वाट बघते?
पण आज पण आता जाणार नाही. जेव्हा माझा नवरा येईल न्यायला तेव्हाच मी जाणार.
नाही हा नाही तेच म्हणलं तुझा नवरा हरवळीचा पळू पळू येईल बघ.
हा आणि हिथनं बी मी कुठं बी जाऊ शकते, पण मला कुठं जायचं नाही. मी हिथंच राह.
हा कशी जाशील तू?
जिथं जिथं माझ्या नवऱ्याने मला सोडली ना मी तिथंच थांबणार.
हा नवऱ्याच्या धाकातली बाई.
हायच धाकातली, धाकातली म्हणजे काय मोकळी हिंडते काय अशी मी कुठं?
नाही तीच म्हणलं नवऱ्याच्या धाकातली.
तेच म्हणलं. हा आता नुसती माहेरला जाते तिकडे तर मोकळी सुटली, मोकळी सुटली, मोकळी म्हणजे काय? आता काय बोलले होते तोंडाला गांजर आलं, पण आता नको पुरी ह्याच्या.
नाही तवा नवऱ्याचा विचारपूस पण नाही घ्यायची, पण आता मात्र ठावच ठामच निर्णय आहे.
हाय हिथून माग बी नवऱ्याचा हिच्या, हा हिथून हिथून माग बी नवऱ्याचा विचारपूस घेतला, हिथून मोहरा बी नवऱ्याचा विचारपूस घेणार.
नवऱ्यानं नवऱ्याने न्यायला आलं तरच जा जाणार नाही तर इथंच कन्या घेऊन राहणार.
पण तू कधी सांगितलंच नाही विचारपूस घेत नाही, विचारपूस घेत नाही सांगायला लागले.
हा आता काय बरं चार दिवसाला तर तुम्ही तर बघताय, चार दिवसाला इथं चार दिवसाला त्या तिथं आहे. नवऱ्याची नवऱ्याचा विचारपूस घेऊनच येते बघा.
हा मग माझ्या नवऱ्याची माझ्या नवऱ्याची परवानगी असती.
नवऱ्याला चार दिवसाचा बाजार आणाय जीवा येतोय म्हणून देतोय कोणाच्या बी घरी लावून.
माझ्या नव माझ्या नवऱ्याची माझ्या नवऱ्याची मला परवानगी असती. मी कुठे गेले तर काय म्हणणं आहे तुझं? बोल.
चार दिवसाचा बाजार आणायचा येतोय नवऱ्याच्या जीवा म्हणून इथं चार दिवस तिथं चार दिवस लावून काढतोय.
मा माझ्या नवऱ्याची माझ्या नवऱ्याची मला परवानगी असती. कुठं मी इकडे तिकडे जाते ते तुला बघवत नाही. तू जलती जळती माझ्यावर, जळती ठोस जळती माझ्यावर तू जळ खोपडी.
हा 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 मी जळते हा. हो तुझ्यावर जळण होत नाही,
मी इकडे तिकडे जाते तू तुला बघवत नाही, तुला बघवत नाही.
नाही बघवत मला जलन होत
तू जळती म्हणून तर इकडे जाती तिकडे जाती. तू हिंडाव बाया घरा घरा घरा, मी हिंडते तशी.
नाही. मी कुठं कुत्री आहे मोकळी,
हा दहा बारा माय माय माझं हिंडलेलं माझं वैयक्तिक मत आलं. मला कुठं जायचं, मला कुठं राहायचं, मला काय करायचं.
मी कुठं जाणी आहे तवा, मला हाय ना चिंता आहे माझ्या माग लेकर बाळ आहे तर मी कुठं जाणी आहे. तिथं चार दिवस आणि तिथं चार दिवस
मग आम्ही तर काय जा मग माझ्यावर कशाला तुझं नेम लागू करते? तू असंच केलं, इकडं जाती तिकडच जाती, हेच करते तीच करती ना.
जाणी चार दिवस तिथं चार दिवस तिथं. आणि नवऱ्याला येतय कामावर जायचा कटाळा, चार पैसे कमवून आणावं लागतात बायको असली म्हणून नवरा देतो ह्याच्या त्याच्या दारात लावून.
उगा आमच्या नवरा बायकोची भांडणं झाल्या ती म्हणून माझ्या नवऱ्याची इज्जत खाती या, माझी इज्जत खाती. तुला काय आम्ही लायसन काढून दिले ती काय?
मग आमच्या दारात कशाला यायचं, आम्ही कशाला तुझे बसलो असतो इथं?
होय ग, तुझ्या दारात आता बहिणीच्या नात्याने इथं घालवलं ना माझ्या नवऱ्यानं.
कशा कशाची बहिणीचं नातं? हा बहिणीचं नातं आम्ही कवा तुमच्यावर अधिकारात नातं दाखवून तुमच्या इथं येत नाही.
बहीण, मोठी बहीण, मोठी बहीण आहे इथून माझ्या नवऱ्याने इथं घालवली तुझ्यापाशी राहताल चांगला हे करताल. पण अगं बाया इथं जास्तच उत्मात करायला लागली, उत्मात करायला लागली, रक्त पडस पण मारायला लागली मला आता ग बाया.
हो ना हो ना राचाल चांगलं.
हा, रक्त रक्त निघस्तोपर्यंत मला मारती, रक्त निघस्तोपर्यंत मार.
ए, माझ्या दारात वरडू नको नाही तर दगड घालीन दगड.
मेंदूच्या गोळ्या चालू आहेत मला मेंदूच्या.
तिन्ही सांची माझ्या दारात येऊ वरडू नको.
हा, तुझी वाती या तुझी वाती बघ, घोबड्यावानी तोंडाची
वट घोबडावाने तोंड घेऊन तिन्ही सांची माझ्या दारात बसून येऊ नकोस.
झाबड झिंगी.
तू लय मा खाऊन खाऊन माजलंय, खाऊन आणि माजालच म्याच घातलंय की माझच खाऊन माजालच की.
तू घातलं तुझं कुठं? कधी? दोन दिवसात वय, दोन दिवसात, दोन दिवसात मांदा, दोन दिवसात मांदाले वय, दोन दिवसात, दोन दिवसात मा ए.
दोन दिवसाला येतय, दोन दिवसाला आहे पण माझ्याकडेच पडीत, दोन दिवसालाच आहे पडीत. ए धर तिकडे ते फेकून तिथं.
तो झाली का भांडणं सुरू? रोज तुझं मडन त्याला काय बोलाय.
तुम्ही तर टांगडीतच पाय घालून पाडते तिला गाडी तिला.